हाय हॅलो नमस्कार, मी प्रिया, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात अगोदर तर सॉरी, आजारी असल्या कारणामुळे तीन चार दिवस आपले व्हिडिओ येत नव्हते, पण आता इथून पुढं डेली आपल्या टाईमवरती व्हिडिओ हा कंटिन्यू पोस्ट होत राहील. तर आता सध्या मार्केटमध्ये अद्रक हे खूपच स्वस्त मिळत आहे. तर एवढं सगळं अद्रक मी आणलेलं आहे फक्त तीस रुपयामध्ये एक किलो. तर तुमच्याकडे अद्रकीचा काय भाव आहे ना मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर ते बाजारातून आणल्याच्या नंतर असं थोडंसं ओलसर असतं, थोडं कुठं तरी खराब पण असतं, घाण असते, त्याला माती असते. तर असं आलं आपण ठेवलं तर ते आठ दिवस पण राहत नाही, लगेचच खराब होतं. पण आता स्वस्त आहे म्हणून आपण स्टोअर पण करून ठेवायला बघतो. तर त्याच्यासाठी मी एक खास ट्रिक तुम्हाला दाखवणार आहे. तर साधारण तीन चार महिने आपलं आलं एकदम चांगलं टिकेल. तर बघू शकता आता असं एक मी मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपलं सगळं अद्रक बुडेल ना एवढं पाणी आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे काही अद्रकीच्या मोठ्या मोठ्या गाठी आहेत ना त्या अशा पद्धतीने आपल्याला हाताच्या साहाय्याने तोडून घ्यायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल एका हाताने का करते, तर ट्रायपॉड तुटलाय ना, तर त्याच्यामुळे मी एका हातात मोबाईल पकडलाय आणि एका हातानेच तुम्हाला दाखवत आहे, थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, ठीक आहे. तर काय करायचं आता आपल्याला हाताच्या साहाय्याने ह्या अद्रकीच्या गाठी आहेत ना ह्या तोडून घ्यायच्यात. म्हणजे काय होतं याच्यामध्ये बघू शकता ह्या मधल्या भागामध्ये खाचेमध्ये ना माती जाऊन बसलेली असते, त्याच्यामुळे आपल्या अद्रकीला बुरशी लागते, ते लवकर खराब होतं, जास्त काळ टिकत नाही. तर हे सगळ्यात त्याचं महत्त्वाचं कारण आहे खराब होण्याचं. आणि तर बघू शकता मी पाण्यामध्ये सगळं अद्रक हे घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे अद्रक असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून जी काही माती घाण सगळे आहे ना ती फुलून वरती येईल. आणि माती जर थोडीफार असते तर ती सुद्धा असं दहा पंधरा मिनटं पाण्यात ठेवलं की ती ओली होते आणि ती लगेचच निघून जाते. बघू शकता तर आपल्याला हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने अद्रक हे स्वच्छ करून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि कुठं मोठा एखादा पार्ट खराब असेल ना तो सुद्धा तुम्ही काढून घ्या लगेचच, जेणेकरून एका याच्यामुळं दुसरं सुद्धा आपलं हे खराब होऊन जातं. तर आपल्याला हाताने चोळून चोळून हे अद्रक छान असं तीन चार पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती याला घाण लगेचच निघालेले आहे, बघा मातीसुद्धा निघालेली आहे पाण्यामध्ये. तर आपण हे अद्रक तीन चार पाण्याने दोन्ही हाताने चोळून स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी जी काही खाचेमधली माती आहे ती काढून घेतलेली आहे. अद्रकीचे छोटे छोटे तुकडे मी या ठिकाणी करून घेतलेले आहेत. धुताना मात्र एक लक्षात ठेवायचं, जे काही आतल्या साईडला माती जाऊन बसलेली असते ना ते आपल्याला पहिलं स्वच्छ करायचे, नाहीतर आपलं अद्रक हे जास्त काळ टिकणार नाही. तर आता संपूर्ण आलं मी धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे फॅनच्या खाली आपल्याला सुकवायला घालायचं आहे.
बघू शकता उन्हात तुम्ही घालू नका, फॅनच्या खालीच हे सुकवण्यासाठी घाला. हे जास्त वेळ लागत नाही सुकण्यासाठी, किंवा जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्याने किंवा रुमालाने हे पुसूनसुद्धा घेऊ शकता. आता फॅन खाली थोडा वेळ ठेवायचा आहे, जेणेकरून त्याचं जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ना ते सगळं सुकून जाईल, आपल्या अद्रकाला बुरशी वगैरे येणार नाही. तर बघू शकता मी या ठिकाणी फॅन खाली ठेवलं होतं, छान असं अद्रक आपलं सुकलेलं आहे. आता हे स्टोअर कसं करायचं, तर आपल्याला काय करायचं आहे, असं एक कंटेनर घ्यायचा आहे, एअरटाईट कंटेनर, आणि त्याच्यामध्ये आपल्याला खाली असा टिश्यू पेपर टाकून घ्यायचा आहे. टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही न्यूजपेपरचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. आणि ते टाकल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये संपूर्ण अद्रक हे भरून घ्यायचं आहे. जेवढं ह्या कंटेनरमध्ये येते तेवढं आपल्याला अद्रक या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला आणखी पण याच्या काही आहेत साचून ठेवण्याची पद्धती, ज्या की मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. तर ही पहिली पद्धत आहे आणि खूपच उपयोगी. काही कुठल्यासुद्धा वस्तूचा आपण वापर करणार नाही आहोत, फक्त काही टिप्स वापरल्या ना तर आपलं अद्रक हे जास्त काळ टिकून राहू शकतं. तर आपल्याला ह्या कंटेनरमध्ये हे भरून घ्यायचं आहे आणि पॅक बंद झाकण लावून आपल्याला हे फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे. तीन ते चार महिने आपलं अद्रक हे एकदम चांगलं राहतं आणि अगदी वरती जरी ठेवलं, फ्रीज नसेल तर महिनाभर आपलं हे अद्रक एकदम चांगलं असून असंच राहतं, अजिबातसुद्धा खराब होत नाही, बुरशी लागत नाही. तर याच्यापासूनच वर्षभर टिकणारी आले लसूण पेस्ट कशी करायची हा सुद्धा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आज दाखवलेली टीप किंवा आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.